नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावाची सध्याची परिस्थिती काय आहे. तर मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात मोठा बदल होताना बघायला मिळत आहे. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आहे अठरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा तेवीसशे रुपये क्विंटल विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.